नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आता जे सध्या तुम्ही व्हिडिओ बघत आहात ती व्हिडिओ आहे पालघर तालुक्यातील पास्थळ गावातील BanGanga नदी गेल्या काही वर्षापासून प्रदूषणाच्या विळख्यात अडकली होती. या गंभीर विषयावरती भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय प्रशांत संखे यांनी सातत्याने पाठपुरावा करत अखेर मंत्रालयात महसूल मंत्री माननीय chandrashekharbawankule यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन नदी स्वच्छतेसाठी महत्त्वपूर्ण निर्णय मिळवला आहे. बैठकीत नदी स्वच्छता, प्रदूषण नियंत्रण आणि धार्मिक क्षेत्र म्हणून घोषित करण्याबाबत चर्चा झाली. या यशस्वी पुढाकाराबद्दल सर्वांनी माननीय प्रशांत संखे यांचे अभिनंदन केले आहे. आपण या संदर्भात ह्या व्हिडिओबद्दल तसेच इथल्या ग्रामस्थांशी आपण काही चर्चा केली आहे, त्यांचं मत जाणून घेतलं आहे. तसंच आपल्यासोबत आहेत माननीय श्री प्रशांत संखे सर, यांच्याशी आपण बोललेलो आहोत. बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, मी गणेश घरत, माजी उपसरपंच, आता सध्या सदस्य आहे ग्रामपंचायत पास्थळ. साहेब, ह्या नदीचा इतिहास सरपंचाने सांगितल्याप्रमाणे फार मोठा इतिहास आहे. जेव्हा प्रभू श्री रामचंद्र वनवासात होते तेव्हा अशी आख्यायिका आहे की माई सीतेला तहान लागली आणि तिने प्रभू रामचंद्रांना सांगितलं की नाथ, मला तहान लागली तर मला पाणी हवं आहे. तर प्रभू राम श्रीरामाने इथे लागलीच धनुष्य काढून इथे गंगा उत्पन्न केली आणि त्या दिवसापासून ही पावनभूमी झाली आणि ह्या धरतीला, ह्या एरियाला किंवा ह्या भागाला BanGanga हे नाव पडलं. पूर्वी सरपंचाने सांगितल्याप्रमाणे माझी शेजारी शेती आहे. इकडचं पाणी आम्ही प्यायचो आणि शुभ्र पाणी असायचं, एकदम काचेसारखे पाणी असायचं. परंतु TAPS आणि BRCवाल्यांनी हे आपल्या शौचालयाचं अशुद्ध पाणी सोडून ही बाणगंगेचं पवित्र संपूर्ण नष्ट केलेलं आहे. आपण ग्रामपंचायतच्या वतीने वारंवार त्याला पत्रव्यवहार करून ही तशी मागणी केलेली आहे की एकतर तुमचं कायमचं पाणी बंद करा, नाहीतर तुमचं जे पाणी येतं आहे त्याला पाईपलाईन टाकून आमच्या हद्दीच्या बाहेर नेऊन सोडा. तरी पण त्याला कोणी काहीच या गोष्टीवर दखल घेतली नाही.
काय म्हणायचं आपल्याला नदीबद्दल?
माझं नाव विनय सावे, ह्या पास्थळ गावचा मी ग्रामस्थ. ह्या गावामध्ये आम्ही आल्यानंतर जवळजवळ आज मला 30-40 वर्ष झाली इथे आम्ही रहिवासी झालो ह्या पास्थळ गावाचं. तेव्हापासून ही नदी बघतोय. लहान असताना ह्या नदीचं पाणी आम्ही पिलेलं देखील आहे.
आणि ह्या नदीच्या प्रेमापोटी, आस्थेपोटी बऱ्याच वेळा मी प्रयत्न केला, इवन त्याच BRC यांना भेटून पर्सनली त्यांचे व्हिडिओ, कारण ते आता जसं सरपंच साहेबांनी यांनी सांगितलं का त्यांचा जो पाणी आहे सीएज वॉटर ते ह्या नदीमध्ये सोडतात, पण ते आपल्याला दाखवताना त्यांचा सीएज प्लांट दाखवतात का आम्ही हा इथे पाणी शुद्ध करून सोडतो असं दाखवण्याचं भासवलं जाते. पण त्याही जी वॉल बांधलेली आहे त्या वॉलला त्याही मोठे मोठे बगदाडं करून ठेवलेली आहेत, त्याला झाकणं लावल्यात आणि सरळ त्या झाकण ओपन करून तो डायरेक्ट पाणी या नदीमध्ये सोडला जातो. फक्त चित्र वेगळं आणि कार्य वेगळं अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. त्याच्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने आत्ताच 4-5 महिन्यापूर्वी इथे प्रयागला जो आपला कुंभमेळा झाला त्याच्यावर त्याही जे प्रोजेक्ट उभे केलेले होते त्याबद्दल माहिती दिली. मग त्यांना ह्या बाबतीत पण सांगितलं गेलं का तुम्ही जर तिथे प्रयागला जाऊन प्रोजेक्ट उभे करता जिथे तुमचे वास्तव्य आहे, तुमच्या कॉलनी आहेत आणि त्याच्या बाजूला असलेल्या नदीवर जे प्रदूषण होते त्याच्याबद्दल का तुम्ही विचार करत नाही आहात? त्याच्याबद्दल विचार करा, त्या त्या नदीवर प्रोजेक्ट उभे करा जेणेकरून आमच्या पास्थळ गावाला त्या प्रदूषणाचा नुकसान होणार नाही त्या प्रदूषणाने आणि आमचं पास्थळ गावाला हे शुद्ध पाणी मिळेल आणि जेणेकरून आमच्या पास्थळ गावाची पाण्याची समस्यासुद्धा मिटेल अशा पद्धतीने त्यांना समजवलं. पण त्याच्यावर देखील त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. आणि ज्या वेळेला टॅप्समध्ये हे प्रकरण आम्ही 3 and 4मध्ये मांडलं त्यावेळेला त्या पदावर आकरे म्हणून होते, त्यांनी सरळ सांगितलं का नदी ह्याच्याच करता असते का हे दूषित पाणी त्याच्यामध्ये सोडलं जावं, अशा करताच नदी वापरली जाते, अशा पद्धतीने त्यांनी उत्तरं दिली आणि अक्षरशः झुडकावून लावलेलं आहे. तर ह्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आमची इच्छा हीच आहे का ह्या नदीचं नक्कीच शुद्धीकरण व्हावं आणि आम्हा सर्वांना त्याच्यातून चांगलं फळ मिळावं, आमच्या भागाला चांगला त्याचा फायदा व्हावा, एवढंच मी म्हणेन.
संखे, राहणार कुरगाव, ग्रामपंचायत कुरगावचा मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. काल जसं आमच्या प्रशांतभाऊ संखे यांच्या पुढाकाराने माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या दालनात टॅप्सचे अधिकारी आले होते, महसूल अधिकारी आले होते, त्याच्यानंतर MPCBचे अधिकारी आले होते आणि VCवर रानडे साहेबसुद्धा, जिल्हा परिषद CEO तेही सुद्धा होते. आणि बावनकुळे साहेबांनी तर ठोस त्यांना सांगितलेलं आहे की पवित्र जो नदीचा पवित्र आहे तो आपल्याला जोपासलाच पाहिजे. या दृष्टिकोनातून जी काही तुम्हाला कुठे हे करायचं तर तुम्ही करा, कुठच्याही फंडाची जर गरज लागली तर मी फंड उपलब्ध करून देतो असं बावनकुळे साहेबांनी काल शब्द दिलेला होता. मी जसं आमच्या घरात साहेबांनी सांगितलं, सरपंच साहेबांनी सांगितलं की याचा इतिहास न सांगता आता आपण ज्या उभे आहोत त्या जमिनीवर, ही जमीन नसून हा गाळ आहे, हा एवढ्या वर्षाचा गाळ येऊन साचलेला आहे. जर तुम्ही कॅमेरा तिकडे फिरवला तर तिकडे ते घाटाची जे पायऱ्या आहेत तिथपर्यंतच तो घाट होता. हे सर्व पाणी म्हणजे गाळ साचून साचून ही जमिनीचा याच्यात रूप आलेलं आहे. तर माझी, आमची सर्वांची, ग्रामस्थांची, आमच्या सर्व आजूबाजूच्या परिसराची अशी विनंती आहे की जर टॅप्स किंवा BRCच्या अधिकाऱ्यांनी ठोस उपाययोजना केली नाही तर आम्हाला मोठा जन आंदोलन छेडावं लागेल आणि हे ह्या नदीचं पावित्र्य आम्हाला जोपासावंच लागेल. हीच आमच्या ग्रामस्थाकडून आम्ही आज आव्हान करत आहोत. तुमच्या माध्यमातून आम्ही टॅप्सवाल्यांना किंवा BRCवाल्यांना आव्हान करत आहोत की आमचा शेवट अंत आमचा बघू नका आणि पुढील कारवाई तुम्ही लवकरात लवकर करावी, हीच प्रभू रामचंद्राकडे इच्छा.
नमस्कार सर. सर, आपण आता जरी पाहिलं की हे BanGanga जो आहे ज्याला खूप पुरातत्व असा इतिहास आहे, परंतु सध्याची अशी परिस्थिती आहे की या बाणगंगेचं पूर्ण चित्र हा विचित्र झालेला आहे. एकंदरीत या संपूर्ण पंचक्रोशीत गावाला हा पाणी पिण्यासाठी होता, परंतु आता गुराढोरासाठी सुद्धा पाणी पिण्यासाठी झालेलं नाही आहे. सतत आपण पाठपुरावा करत आहात, तर ह्याबद्दल आताच तुम्ही पाठपुरावा केलेला आहे. माननीय बावनकुळे साहेबांकडे तुमची मीटिंग झाली, त्यामध्ये कोणते सकारात्मक सविस्तर विचार करण्यात आले त्याबद्दल सांगा.
बाबरजी आणि सिद्धेशजी, तुम्ही इथे आम्हाला इथे घेऊन आले या स्पॉटपर्यंत, ह्याबद्दल आम्ही तुमचं प्रथमतः आभारी आहोत. हा विषय असा आला, एक दिवस आम्ही ही चर्चा करत असताना कुरगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच उदयन सावे, संदीप सावे म्हणतात त्यांना, त्याच्यानंतर आमचे सोमणजी असतील, नंतर आमचे परणाईचे मनोज संखे असतील, असं सर्व एकत्र बसताना असा विचार आला की आपली ही नदी आहे ही खरोखरच शुद्ध झाली पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर मागेच आपण एक MIDCचं असं प्रकरण घेतलं होतं, सडेकरांचं प्रकरण होतं, boisar यशवंत सृष्टीचं प्रकरण होतं, त्याच्यानंतर आमच्या गावच्या ब्रिजचा विषय होता. तर त्यांना कुठेतरी आमच्याबद्दल आस्था असेल किंवा आम्हाला सांगितलं असेल की हा प्रकरणसुद्धा एक घ्या, ही पवित्र नदी आहे. ह्या नदीला प्रभू श्रीरामाने बाण मारून जलप्रवाह चालू केलं होतं. आणि ह्या नदीचं विशेष म्हटलं की इथे हे 8 पायऱ्या होत्या अगोदर. आम्ही लहान असताना या इथेच नाक्यावरती संपूर्ण बैलगाडी दुरुस्ती रिपेअरिंग करायची, या नाक्यावरती ती बैलगाडी दुरुस्ती झाली की इथे आंघोळ करून पुढे प्रवास चालू करायचा. भात भरडण्यासाठी यायचे, ते पारेख कंपनीकडे यायचे, तिथून भरडलं भात तर आंघोळ वगैरे करून जे काय इथे जेवण बनवायचे आणि इथूनच पुढे प्रवास करायचा. अशा नदीचं या पावित्र्य होतं. पण आज या नदीचं संपूर्ण पावित्र्य हे धुळीस मिळालेलं आहे, अतिशय प्रदूषित झाली आहे. कारण टॅप्स BRCचं संपूर्ण पाणी हे या नदीमध्ये सोडलं जाते आणि ह्या नदीतलं त्यांना कुठलीही परमिशन नसताना त्यांनी त्यांचं पाणी आहे ते त्यांच्या गार्डनला यूज करायचं आहे. त्यानंतर आमची STP आहे, पण ते STP निकामी आहे आणि संपूर्ण सर्व पाणी ह्या नदीमध्ये सोडलं जाते. आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आमचे विद्यमान सरपंच त्यांनी हे व्हिडिओ काढून आणलेले आहेत. ते काल देणार होते, पण त्यांना ॲक्च्युली आम्हालासुद्धा लेट कळलं, त्यांना आम्ही सांगायला उशीर केला आणि त्यांनी आज ते संपूर्ण व्हिडिओ काढून आणलेले आहेत. त्यांचे व्हिडिओ पण बघण्यासारखे आहेत. आणि काल बावनकुळे साहेबांकडे जी मीटिंग झाली त्याच्या माध्यमातून खरोखरच त्यांनी जे आदेश दिलेले आहेत ते वाखाणण्याजोग आहेत. सर्व डिपार्टमेंटचे, आता तिथे पहिले पर्यावरण डिपार्टमेंटचे जॉईंट CEO होते, आपले कलेक्टर होते, आपले मुख्याधिकारी होते, नंतर ह्याचे RO होते, प्रदूषण मंडळाचे RO होते, असे सर्व मंडळी तिथे असताना आणि टॅप्स BRCचे भोये कार्यकारी अभियंता हे सुद्धा तिथे उपस्थित होते. ह्या सर्वांच्या माध्यमातून सांगितलं जे काय लागेल ते मी स्वतः उभं राहून करेल. तुम्हाला फंडिंग कुठलं पाहिजे, जर CSR fund टॅप्सने नाकारला तरी मला सांगा, मी पुढची व्यवस्था करेन. 3 फंडातून त्यांनी सांगितलेलं आहे, कुठल्या कुठल्या नावं घेतली ते माझ्या लक्षात नाही आहे. 3 फंडातून पण ती नदी ही जी पूर्वीसारखी होती तशी झाली पाहिजे असं त्यांनी आम्हाला आश्वासित करून पाठवलेलं आहे. आणि प्रत्येक ऑफिसरकडून टाईम घेतलेला आहे. हे 1 महिन्याच्या आत आम्हाला ह्याचं संपूर्ण रिपोर्टिंग आलं पाहिजे असं त्यांची उत्तरं नेहमी उडवाउडवीची असतात. त्यांचे जे वरिष्ठ होते ते नव्हते, त्यांचे डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणजे सिव्हिल इंजिनियर त्यांचे म्हणतात, कार्यकारी अभियंता हे होते. त्यांनी आम्ही वरिष्ठांची चर्चा करतो आणि पुढे काढतो. पण बावनकुळे साहेबांनी मला चर्चा नाही, मला याच्यातून मार्ग पाहिजे असं त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
पण पाणी जे सोडतात हे तुम्ही विषय केला, त्यांनी मान्य केलं होतं का?
पाणी सोडतोय आम्ही, ते शुद्ध करून सोडतोय, पण हे जे पाणी आहे ह्या नदीला सोडायचंच नाही आहे. शुद्ध करा किंवा काय करा, जे आपण अंगावर घेतलेलं पाणी किंवा इतर ठिकाणी धुण्यासाठी पाणी जे घेतो ते आपण तोंडात घेणार हे पॉसिबलच नाही आहे. त्याच्यामुळे पाणी तुमचं आहे तर तुमच्या एरियात तुम्ही सोडावं, वापरावं, आम्हाला त्याची काही हरकत नाही आहे. पण ही आमची नदी आहे, ही घाण करू नये. तुमचे प्रकल्प चालू ठेवा, काही करा, पण आमच्या नदीत पाणी आलं नाही पाहिजे.
तसेच या ठिकाणी टॅप्स आणि BRC वाल्यांना तुम्ही जेव्हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस या नदीमध्ये न पाणी सोडता कोणत्याही दुसरा उपाययोजना करण्याचं काही आश्वासन दिलेलं आहे का?
त्यांना आपले सदस्य धनेश संकेत इथे होते, त्यांनी सांगितलं तुम्ही आमच्या 2-3 प्रत्येक मिटिंगमध्ये, म्हणजे घरत साहेब ज्यावेळेला उपसरपंच होते त्यावेळेला त्यांची मिटिंग झाल्या होत्या, त्यांनी पत्रव्यवहार केलेले होते. परत आपल्या कुरगाव सरपंच, त्याच्यानंतर परणाई सरपंच, अशा यांची लेटरबाजी झाली होती. त्यांनी त्यांच्यामध्ये लेटरमध्ये लिहिलेलं आहे स्पष्टपणे की हा पाणी संपूर्ण तुम्ही पाईपलाईन टाका, एक 900ची पाईपलाईन टाका HDBची आणि आम्हाला इथे घाट बांधून द्यावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे.